हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोड ताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत. सगळ्या ताईंना हरतालिकेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सगळ्यांचा उपवास असेल आज हरतालिकेचा. तुम्ही सुद्धा पूजा वगैरे सगळं केलं असाल. कोणी कोणी स्वतः सगळी घरात पूजा मांडतं किंवा कोणी स्वामींकडे असं ज्यांच्यात केली जाते ते तिकडे सुद्धा जाऊन केली तरी चालते. पण मी पहिल्यापासून जे आहे ना माझी मी पूजा मांडते हरतालिकेची आणि मी करते. तर मी सकाळी याच्या आधी सगळं ताईंनो झालं, आधी ती अनुष्का स्कूलला गेल्या, सगळं घरातला स्वयंपाक पाणी लोटणं झाडणं आपलं पारूस घरातला पसारा सगळं आवरणं सगळं झालं. वरची देवाऱ्यातली सुद्धा पूजा झाली, सगळं झालेलं आहे. आणि आता हरतालिकेची पूजा मांडत आहे. तर अजून मोबाईलचा आत्ता मला समजतंय काय मला सेटिंग केलं तरी समजेना, ते उलटं उलटं बघायला बरोबर आहे कसं तरी वाटतं ना ते लेफ्ट हँड. तर असू दे आता आजच्या दिवस ॲडजस्ट करा. मी ते एक 2-3 व्हिडिओ बघते आणि कसं म्हणजे कॅमेरा सेट करायचा. तर जी पिंड काढली ना वाळूची ती सुद्धा तुम्हाला इथे उलटी दिसते, पण पिंड ह्या बाजूला आहे ताईंनो आणि जे काही हरतालिकेची मूर्ती आहे ना ती ह्या बाजूला आहे. आणि पिंडसुद्धा बरोबर जे काही दक्षिणेला असती ना पिंडीचं म्हणजे ते वाहतं पाणी म्हणतात तसं, तर ते सगळं बरोबर आहे. फक्त तुम्हाला ताईंनो इथे उलटं दिसत आहे, पण ह्यातलं काहीच उलटं नाही आहे. मी सगळी पूजा ताईंनो व्यवस्थित छान मांडलेली आहे. तर वाळूची पिंड करून घेतलेली आहे. गणपती म्हणून सुपारी पूजायची आहे, विडा पानाचा विडा ठेवायचा. तर हे पुस्तक पण आहे माझं कहाणीचं हरतालिकेचं आणि या दोन हरतालिका आहेत. तर हरतालिकेला आपलं मंगळसूत्र मणी मंगळसूत्र घालायचं असतं. थोडं थोडं सगळ्याला पाणीसुद्धा लावून घ्यायचं आहे, कारण मी आता सुपारी वगैरे धुवून वगैरे नाही घेतली. आणि सगळ्यात पहिल्यांदा समई लावून ना समईला हळदी कुंकू म्हणजे आपला दिवा प्रज्वलित करून त्याची पूजा करायची. सगळ्याला हळदी कुंकू व्हायचं. आणि जी पिंड काढली त्याला ना जो काही भस्म असतो तो सुद्धा लावायचा. आणि इकडे बघा दोन्हीत मिळून असं मी हे घातलेलं आहे. तर तुमची गणपतीची म्हणजे तयारी कुठंपर्यंत आली ताईंनो? माझी तरी पूर्ण बघा आज शेवट. ते म्हणतात ना किती पण तुम्ही नियोजन करा काही पण करा, गणपती दारात येत नाही तोपर्यंत आपली तयारी काय होत नाही. गणपती यायच्या आदल्या दिवशी सगळ्यांची तयारी कंप्लीट होते, तोपर्यंत खरंच कुणाची होत नाही अजिबात. तर आता मी मूर्तीला वस्त्रमाळ वगैरे मंगळसूत्र घालून घेतलं. खरं तर सगळं असं साजाचं सामान जरी ठेवलं ओटी वगैरे तरी चालतं, पण मी काय पहिल्यापासून ते करत नाही. मी नेहमी सांगते काही सण सूद जसे पहिल्यापासून जसे आमच्या घरात करतात ना मी तसंच करते. एकतर त्यातलं कमीसुद्धा काही करत नाही, एकतर त्यातलं जास्तसुद्धा काय करत नाही अशा पद्धतीने. तर इथे सगळी पत्री सकाळी गोळा केली ना, तर ती स्वच्छ धुतलेली होती, पण अशी 5 किंवा 7 पानांचं असा गट्टा बनवायचा असतो. तर ह्याच्यात ना हे बघा, हे गोकर्णाचं फूल आहे, ह्याला आज खूप महत्त्व असतं. याच्यात बेल आहे, चाफा आहे, त्याला खूप महत्त्व असतं. परत कणेरीचं पान, ह्या ठराविक पानांना म्हणजे पोतीत तसं लिहिलेलं की ही ठराविक पानं पार्वतीने वाहिलेली आहेत. आणि हो ताईनो, आजचा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. याचं कारण तेच आहे की मी जेवढी कहाणी वाचलेली आहे ना तेवढी पूर्ण सगळी मी तुम्हाला इथे ऐकवलेली आहे. जर तुम्हाला म्हणजे ऐकायची असेल तर ऐका, स्किप करायची असेल तर स्किप करून बघा व्हिडिओ. तर इकडे सगळी बघा पानांचा असा हे करून घ्यायचं असतं अशा पद्धतीने. आणि देठं वगैरे मग बाजूला ठेवली आणि पानं अशी म्हणजे मागे त्याची देठं आणि पुढे आपल्याकडं ते पानाचं टोक अशा पद्धतीने व्हायची असतात. जर तुम्ही हरतालिकेच्या मूर्तीवर वाहिली तरी चालतात, पिंड केलेली असेल पिंडीवरती वाहिली तरी चालतात. तर आता मी वाळूची जी पिंड केलेली ना त्याच्यावरती सगळी फुलं ताईंनो वाहिलेली आहेत आणि पानं फुलं आणि नंतर सगळी धूप अगरबत्ती लावून घेतले. दिसतो झटपट पण खूप वेळ जातो बरं का. रांगोळी वगैरे काढून अशा पद्धतीने घेतलेले. आणि आज निरंकार उपवास असतो, तर आता सगळी पूजा अर्चा झालेली आहे, पोथी वाचत आहे.
हे हिंदू भगिनीचे अत्यंत आवडते व्रत आहे. या व्रताची देवता शिव आणि पार्वती आहे. हिमालयाची कन्या म्हणून जन्म घेतल्यावर पार्वतीने शिवशंकर हेच पती म्हणून मिळावेत यास्तव उग्र तप केले. शिवशंकर तिला प्रसन्न झाले. शिवपार्वतीचा विवाह हिमालयाने मोठ्या थाटात करून दिला. अलिका म्हणजे सुखी, हरिता म्हणजे अरण्य. पार्वतीने आपल्या सखीला अरण्यात नेऊन हे व्रत केले, म्हणून या व्रताला श्रीहरतालिका व्रत असे नाव पडले. सर्व प्रांतात श्रीहरतालिका व्रत हे सर्वश्रेष्ठ व्रत आहे. शिवशंकराने पार्वतीला सांगितले अशा पौराणिक कथा आहेत. प्राचीन काळापासून पतिव्रता हे व्रत मोठ्या निष्ठेने भक्तिभावाने करीत आल्या आहेत. हे व्रत सौभाग्यरक्षण, सौभाग्य संवर्धन करणारे आहे. सुख, ऐश्वर, वैभव, आनंद प्राप्त करून देणारे हे एक सौभाग्य व्रत आहे. हे व्रत ऐकल्याने आपल्या पतीचे प्रेम सुवासिनीला कायम मिळते. सुखाचा संसार होतो. ऐहिक जीवन समृद्ध व आनंद पर्यावसिनी बनते. कुटुंबाचा सर्वतोपरी विकास होतो. श्री हरतालिका पूजन सशास्त्र व यथाक्रम उपचार समर्पण केल्याचे पूजन यथासांग झाल्याचे समाधान लाभावे याच हेतूने हे पुस्तक तयार करण्यात आलेले आहे. माझी ही अल्पकृती शिवपार्वती चरणी मी अर्पण करीत आहे. श्री हरतालिका पौराणिक कथा.
कैलास पर्वतावर उमा महेश्वर बसले होते. तेव्हा पार्वतीने विचारले, हे महेश्वरा, मी असे कोणते व्रत केले की ज्यामुळे आपण मला पती म्हणून मिळालात? हे ऐकून महेश्वर म्हणाले, हे प्रिये, जे व्रत अत्यंत गुप्त असून केवळ माझे सर्वस्व आहे असे एक उत्तम श्रेष्ठ व्रत मी तुला सांगतो, ते ऐक. ज्या व्रताने तुला माझे अर्धासन मिळाले ते परममंगल व्रत सर्व पुराणांचे व वेदांचे रहस्य आहे. सर्व व्रतात श्रेष्ठ आहे. भाद्रपद शुद्ध तृतीयेच्या दिवशी हे व्रत केले असता सर्व मनोरथ पूर्ण होतात. तू हे व्रत पूर्वी हिमालयावर केले आहेस. पार्वती म्हणून, हे महेश्वरा, सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ व्रत मी कसे केले ते मला आपणाकडून ऐकायचे आहे. यावर शिवशंकर म्हणाले, या पृथ्वीवर हिमाचल या सुंदर आनंददायक पर्वतावर तू मोठे उत्कृष्ट तप केलेस. तुझे ते उग्र तप पाहून तुझे वडील हिमवान चिंताग्रस्त बनले. हे अत्यंत दुःखी झाले. आपली ही लाडकी लेक कोणाला देऊ अशी काळजी करू लागले. तेव्हा नारद मुनी आकाशमार्गाने तेथे आले. हिमवानाने मोठ्या आनंदाने नारद मुनींना आदर सत्कार केला. हे मुनिश्रेष्ठ, माझे भाग्य उदयाला आले असावे म्हणून आपले येथे येणे झाले असावे असे मला वाटते. आपण कोणाला हेतू मनात धरून आला आहात हे सांगा. हिमवानाने विचारले, हे गिरिराजा, भगवान श्री विष्णूने मला आपणाकडे पाठवले आहे. स्त्रियात रत्नभूत अशी तुझी कन्या योग्य पुरुषाला देणे आवश्यक आहे. वासुदेवासारखा दुसरा वर कुणीच नाही, म्हणून तू आपली कन्या वासुदेवाला द्यावीस असे मला वाटते. हिमवान नारदाचे ते बोलणे ऐकून म्हणाले, वासुदेव स्वतः माझी कन्या मागतो आणि आपणही तसे करावे म्हणता तर मला तसे करायलाच हवे. नंतर नारद मुनी श्री विष्णूंकडे गेले, म्हणाले, भगवान श्री, तुझा विवाह निश्चित करून आलो. हिमवानाने मोठ्या आनंदाने तुला सांगितले की तुला विष्णूला देण्याचे मी निश्चित केले आहे. तेव्हा तू अत्यंत दुःखी बनलीस. तसेच आपल्या सखीच्या घरी गेलीस. तुला पाहून सखीने विचारले, तू अशी कष्टी का, काय झाले? यावर तू म्हणालीस, महादेवाला पती करावे असा माझा निश्चय आहे, पण माझ्या पित्याने दुसरेच ठरविले आहे. आता मी काय करू? यावर तुझी सखी म्हणाली, तुझ्या पित्याला माहीत नसलेल्या अशा प्रदेशात जाऊन आपण या त्याप्रमाणे तुम्ही दोघींनी विचार केलात जाऊ. त्या सखीने तुला मोठ्या अरण्यात नेले. इकडे तुझा पिता तुझा सर्वत्र शोध करू लागला. तो मनात म्हणू लागला, माझी मुलगी विष्णूला देण्याचे मी नारद मुनींजवळ कबूल केले होते. आता त्यांना मी काय सांगू? जो तुला शोधण्याकरता एक अरण्यात दुसऱ्या अरण्यात फिरू लागला. एका घोर अरण्यात रम्य नदीकाठी असलेल्या मोठ्या गुहेत तू तुझ्या सखीसह प्रवेश केलास. अन्न, पाणी, वस्त्र सर्व वर्ज्य केलेस. भाद्रपद मासातील शुक्ल तृतीयेच्या दिवशी हस्त नक्षत्रावर तू तुझ्या सखीसह वाळूचे लिंग स्थापन केले. मनोभावे पूजन केलेस. तू माझे स्तुती गीत गायलेस, जागरण केलेस. तुझ्या या व्रताच्या प्रभावाने माझे आसन हलले. तू जिथे तुझ्या सखींसह व्रत केलेस करीत बसली होतीस तिथे मी आलो आणि म्हणालो, हे देवी, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुला हवा असलेला कोणताही वर तू माझ्याकडे माग. तेव्हा तू म्हणालीस, हे देवा महेश्वरा, तू जर माझ्यावर प्रसन्न झाला आहेस तर तूच माझा पती हो. तुझे हे उद्गार, तुझा हा उद्धार ऐकून हे फार चांगले झाले. असे म्हणून मी कैलास पर्वतावर आलो. नंतर तू प्रातःकाल होताच उत्तर पूजा करून तुझ्या सखींसह आरंभलेल्या व्रताचे पारणे तिथेच केलेस. हिमवान तुझा शोध करीत तो त्या घनघोर अरण्यात आला. त्याने तुला सखीसह पाहिले. तो तुमच्याजवळ आला व म्हणाला, अरण्यात तू का येऊन राहिलीस? आधी घरी चल. हिमवानाचा हा प्रश्न ऐकून ती म्हणाली, तू म्हणालीस, पिताश्री, तुम्ही माझा विवाह शंकराशी कराल असे मला वाटले होते. परंतु तुम्ही पूर्वी केलेला विचार बदलला म्हणून मी या वनात आले. तुम्ही जर मला शिवशंकराला अर्पण करणार असाल तरच मी घरी येईन, नाहीतर इथेच राहीन. मी तसा निश्चय केला आहे. तुझ्या म्हणण्याप्रमाणे मी सर्व करीन. असे आश्वासन देऊन हिमवानाने सखीसहित तुला घरी नेले. पुढे तुझ्या पित्याने यथाविधी विवाह करून तुला मला अर्पण केले. देवी, तू जे व्रत आचरलेस त्याच्या प्रभावाने तुला सौभाग्य मिळाले. हे देवी, सर्व उत्तम व्रत मी अद्याप कोणाला सांगितले नाही. आली म्हणजे सखी तिने तुझे हरण करून तुला दूर अरण्यात नेले म्हणून या व्रताला हरतालिका असे नाव पडले. शिवशंकराचे हे उद्गार ऐकून पार्वती म्हणाली, प्रभू, या व्रताचा पूजा विधी मला सांगा कृपा करून. या व्रतापासून काय फळ मिळते आणि हे व्रत कोणी करावे तेही सांगा. पार्वतीचा हा प्रश्न ऐकून शिवशंकर म्हणाले, हे देवी, हरतालिका व्रत हे सौभाग्यदायक आहे. ज्या स्त्रियांना सौभाग्य हवे असेल त्यांनी हे व्रत करावे. केळीच्या खांबांनी तोरण लावून मखर करावे, मग छत लावावे. ते निरनिराळ्या रंगाच्या उत्तम पटवस्त्रांनी सुशोभित करावे. नंतर ते मखर चंदनाने सुगंधित करावे. त्या पूजेच्या ठिकाणी मंगलवाद्यांचा गजर करावा आणि सखीसहित तुझी मूर्ती व माझे वाळूचे शिवलिंग करून गंध, पुष्पे, धूप, दीप, फळे इत्यादी उपचारांनी माझे पूजन करावे. नैवेद्य अर्पण करावा. रात्री जागरण करावे. पूजनाच्या वेळी पूजिकेने मंत्र म्हणावे. ते मंत्र असे: नमः शिवाय शांताय पंचवक्राय शूलिने नंदी भृंगी महाकालयुगयुक्ताय शंभवे शिवाय हरकांताय प्रकृत्य सृष्टी हेतवे शिवय्य सर्वमांगल्ये शिवरूपे जन्म जगजन्मे शिवे कल्याणदे नित्य शिवरूपे नमोस्तुते. भवरूपे नभस्तुभ्य शिवाय सततनम संततनम नमस्तुते ब्रह्मरूपिणे. जगतात्रिय नमो नमो संसार भय संतापात त्राही मा सिंहासनी येन कामेन देवी त्वा पूजतासी महेश्वरी राज्य सौभाग्य संपत्ती देही मामह पार्वती. देवी पार्वती, या मंत्रांनी तुझ्या सखीसहित तुझी आणि माझी पूजा करावी. नंतर श्री हरतालिका कथा पठण करावी. हे व्रत यथाविधी युक्त असे असता सर्व पापांपासून मुक्त होऊन सप्तजनांपर्यंत राज्य मिळवून सौभाग्याची वृद्धी होते. दुसऱ्या दिवशी ब्राह्मणास वायदान करावे. नंतर पारणे करावे. हे पार्वती, याप्रमाणे जी स्त्री हे व्रत करील ती तुझ्यासारखी आपल्या पतीसह रममाण होईल. इहलोकी अनेक सुखे ऐश्वर्य वैभव उपभोगून अंती शिवाचे सायुज्य तिला प्राप्त होईल. हजारो अश्वमेध आणि शेकडो वाजपेय यज्ञ केल्याने जे पुण्य व फळ प्राप्त व्हायचे ते या कथा श्रवण पठणाच्या योगाने प्राप्त होते. हे देवी, याप्रमाणे मी हे उत्तम श्रेष्ठ व्रत तुला निवेदन केले. या व्रताच्या आचरणाने कोट्यावधी यज्ञ केल्याचे फळ प्राप्त होते. इति भविष्योत्तर पुराणे हरगौरी संवादे हरतालिका व्रतकथा समाप्तम.
तर इथे पोती वाचून झाली आणि हरतालिकेची आणि गणपती बाप्पाची आरतीसुद्धा करून घेतली आहे. चला ताईंनो, हरतालिकेची पूजा माझी वाचून आरती वगैरे सगळं झालेलं आहे. जवळजवळ 1.5 तास गेला. आता पाणी पिते, कारण ना पूजा होस्तोपर्यंत पाणी पण नसतं प्यायचं. म्हणजे ज्याची त्याची इच्छा, असं काही सगळ्यांचंच हे नाही, पण आम्ही आपलं खात तर काय नाही, पण चहा दूध फळं वगैरे घेतली तर चालतेत. मी आता पाणी पिते. त्यात काल व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलंच की आज आणि आमच्या गावचा बाजार आहे आणि गणपतीचं डेकोरेशन पण करायचं राहिलेलं आहे. बाकी भांडी बघा, किचनवरती थोडासा राडा आहे, तो आवरायचा आहे. जस्ट पूजा 11:45 वाजत आली. चला आता पुढचं पण व्हिडिओ डेकोरेशनचं तुमच्याशी थोडंसं शेअर करते, तेही तुम्ही बघा आता. चला तर ताईंनो, दुपारची वेळ झाली. आज म्हटलं ना शनिवारी आमचा बाजार असतो, पण काय उद्या आता मिरवणूक सगळं गणपतीचं असणार, म्हणजे गणपती मंडळाचे वगैरे सगळेजण गडबडीत असतात, त्यामुळे आजच आमच्या गावचा बाजार ठेवलेला शुक्रवारी. तर आम्ही बाजार वगैरे करून आलो आणि करून आल्यानंतर मग हे सगळं करायला घेतलेलं आहे. जसं की म्हटलं सगळं काढून ठेवलेलं, फक्त मांडायचं होतं. आता ही आहे माझी धाकटी जाऊ. काही जुन्या व्हिडिओ म्हणजे फक्त गवर गणपती आणि कुठल्या तरी सणालाच माझी फॅमिली मेंबर तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये दिसतात.
तर आता सगळेच दिसतील गणपतीच्या ह्या चार थोड्याफार व्हिडिओमध्ये सगळेजण फॅमिली मेंबर आमचे दिसतील. त्यात मी सांगत जाईन कोण सासूबाई, कोण जावेची मुलं, जाव दीर, आम्ही हे ते सगळे सगळे दिसतील. ज्यांना मिस्टर बघायचे आहेत ते उद्याच्या व्हिडिओमध्ये दिसतील, कारण गणपती घेऊन येणाऱ्या जी माणसं असतात ना तेवढी मग उद्या तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतील. तर इकडे आता दोघींचं आमच्या तेच चाललेलं आहे. तर काय प्रॉब्लेम होतो माहिती आहे का, आमच्यात कुणाला वेळ नसतो एकतर पुरुष माणसांना हे सगळं करून द्यायला अजिबात, आणि त्यात आम्ही दोघी सगळं करतो मग. आणि जास्त झाकपाक आमच्यात कुणालाच आवडत नाही, तो असा मांडव घालून ते झिरमुळ्या जास्त सोडून. आम्ही इतका शांत सोबर म्हणजे असं एकदम सुटसुटीतपणात म्हणतो ना तसा नेहमी गणपती गवर बसवतो. असं गिजमिट कालात इतकी फुलं मांडायची, ती इतकं सगळं सगळं मांडायचं आणि ते गणपतीचा मेन जो त्याचा असा जो प्रभाव असतो ना तर तसं आम्ही नाही करत. आम्ही मूर्ती आकर्षक सोबर सिंपल एकदम असं डेकोरेशन असतं आणि उठून दिसतं बरं का ते, कारण उजेडातही असतं. तर इकडे ना आधी ह्या दाराला छोटा पडदा होता, तर इथे पण तुम्हाला ताईनं उलटंच दिसतंय बरं का. तर छोटा पडदा काढला आणि हा मोठा घातला. आणि हा जो केळीच्या पानांचा पडदा ताईनं दिसतोय ना हा उलटा लावलेला आहे. नंतर आमच्या लक्षात आलं ते, कारण जेव्हा जवळून बघितलं ना तेव्हा फुलं उलटी दिसली. मग डोक्यात आलं की अरे हे खाली लावायचं आहे, त्याची माळ म्हणजे असं आपण तोरण लावतो ना तसं. तर असंच आम्ही नेहमी म्हटलं ना असं जास्त काही करत नाही, फक्त करत करत जातो. आणि शेवटी आमचं एकदम सोबर सुटसुटीत सुटसुटीत असं ना म्हणजे छान असं आमचं नेहमी दरवर्षी ना डेकोरेशन होतं. कारण इकडे गावाकडे जास्त काय पर्याय पण नसतात, असं काय इतकं काय हे आणायचं का ते आणायचं असं नसतंच. पण ह्या छोट्या मोठ्या गोष्टींनीच बघा असं सगळं छान असं करू शकतो. तर मी हा जो आहे ना पडदा तो मिशोवरून मागवलेला होता. काही ह्या माळा वगैरे आहेत त्या जुन्याच आहेत. आणि खाली ते एक असं असतं ना बघा ते बसकर हिरवं ग्रीन पीस, तर ते सुद्धा मी मिशोवरून ऑनलाईन मागवलेलं होतं आणि ते स्वस्तात मस्त. तर पुढे जाऊन सगळं तुम्हाला डेकोरेशन कळेल ताईनो की खूप सुंदर दिसेल. आणि आता इथून पुढे व्हिडिओ तुम्हाला म्हणजे कळतीलच की आमचं कसं काय असतं. तर ते हे बघा ह्या वेळेत आत्ता बघा लक्षात आलं दोघींच्या पण की आपण पडदा उलटा लावलेला आहे. मग तो पडदा नंतर काढला आणि व्यवस्थित लावला. आणि आता फायनल ताईनो लुक तुम्ही बघू शकताय. जसं की मी म्हटलेलं आपण साधं सिंपल सोबर ना करण्यात खरंच खूप छान, जास्त सगळं गिजगिजीत ठेवलं ना, फक्त आमचं कसं असतं गणपतीची सेवा जास्त करायची, पोथी पुस्तकं वाचायची, ज्यांना की जास्त फुलं ठेवून नुसतं ठेवून ते गजबजा करायचा असं आमच्याकडे म्हणजे जास्त आम्ही त्या ह्याच्यात नाही आहे, पण जितकं होता होईल तेवढं. तर हे सोबर इतकं सुंदर दिसत होतं ना, खरंच खूप छान दिसत होतं. तुम्हाला कसं वाटलं हे साधं सोपं अगदी मस्त असं म्हणजे आमचं असंच असतं. आणि दरवेळेस पाट मांडतो, पण ह्यावेळेस असा विचार केला की चला चौरंग मांडूया. चौरंग मांडला, समया वगैरे ठेवून बघितला. आणि इकडं हा छोटा टेबल ठेवलाय ना तिथं गौराई बसते एका शांत जागेत आपलं, आणि भरपूर मांडता पण येतं आणि जागा पण बरोबर आहे. पूर्व पूर्व पश्चिम तोंड होतं आणि असं साधं सोपं झालेलं आहे डेकोरेशन. उद्याचे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला, व्हिडिओचा मी इथंच एंड करते. सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींना.